नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुगमभारती इयत्ता पाचवी पाठ क्रमांक 20 महात्मा ज्योतिराव फुले या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे प्रश्न 1, खालील प्रश्नांची उत्तरे सांगा व लिहा. त्यातला पहिला प्रश्न अ आहे, पुण्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा कोणी काढली? तर त्याचं उत्तर आहे, पुण्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा ज्योतिरावांनी काढली. दुसरा प्रश्न आ आहे, ज्योतिरावांकडे आलेले मारेकरी कोण होते? तर त्याचं उत्तर आहे, ज्योतिरावांकडे आलेले मारेकरी धोंडीबा रोडे व धोंडीराम नामदेव कुंभार होते. पुढचा प्रश्न ई आहे, ज्योतिरावांच्या बोलण्याचा मारेकऱ्यांवर कोणता परिणाम झाला? उत्तर आहे, मारेकरी कचरले, त्यांच्या हातातून कुऱ्हाडी गळून पडल्या, ते भानावर आले, त्यांची चूक त्यांना कळली, ते ज्योतिरावांच्या पाया पडले. पुढचा प्रश्न आहे प्रश्न ई, ज्योतिरावांना महात्मा का म्हणतात? उत्तर आहे, ज्योतिरावांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला. सगळ्यांचे अज्ञान दूर व्हावे म्हणून त्यांनी अपार प्रयत्न केले. गोरगरिबांना मदत केली. या सर्व गुणांमुळे ज्योतिरावांना महात्मा म्हणतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 2, खालील वाक्ये कोण कोणास म्हणाले ते लिहा. तर आपल्याला इथे खाली दिलेली वाक्ये कोण कोणास म्हणाले ते लिहायचं आहे. त्यातला पहिला प्रश्न अ आहे, माझं सारं आयुष्य तुमच्यासाठीच आहे. तर त्याचं उत्तर आहे, ज्योतिराव मारेकऱ्यांना म्हणाले. दुसरा प्रश्न आ आहे, तात्यासाहेब आमचा गुन्हा पोटात घालावा.
तर त्याचं उत्तर आहे मारेकरी ज्योतिरावांना म्हणाले. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 3, जोड्या जुळवा. तर आपल्याला अ गट आणि ब गट यांच्या योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. अ गटात आपल्याला दिलेला आहे अ ज्योतिराव धीट होते. तर त्याचं उत्तर आहे मारेकऱ्यांना पाहून ज्योतिराव गडबडले नाहीत. दुसरं दिलेलं आहे आ ज्योतिरावांना गोरगरिबांच्या कल्याणाची तळमळ होती. तर त्याचं उत्तर आहे ज्योतिरावांनी मारेकऱ्यांना रात्रीच्या शाळेत प्रवेश दिला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 4, पाठातील खालील शब्द समूहाचा वापर करून वाक्ये लिहा. तर आपल्याला पाठात खाली दिलेल्या शब्दसमूहांचा वापर करून वाक्य लिहायची आहेत. त्यातलं पहिलं वाक्य आहे सामसूम होणे. उत्तर आहे लात्री गावात लवकर सामसूम होते. दुसरं आहे 2, गोंधळून जाणे. तर उत्तर आहे रस्ता चुकल्यावर राजू गोंधळून गेला. तिसरं आहे भानावर येणे. तर त्याचं उत्तर आहे नापास झालेल्या मुलाला कष्टाची कामे करत बघून रमेश भानावर आला. चौथं आहे चाहूल लागणे. तर त्याचं उत्तर आहे चोर घरात आला आहे अशी आईला चाहूल लागली. पाठाचे प्रश्न आणि उत्तरे इथे संपलेले आहेत. धन्यवाद.